गांधी पुतळा चौकातील हॉटेल मालक मेहुल अडवाणी याच्यावर जमीन वादातून रोहन उर्फ गोट्या मोहिते या गुंडाने तीन साथीदारांसह शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. आरोपीने मेहुलकडून जमीन सोडण्यासाठी लाखोंची खंडणी मागितली. पूर्वी गिडवानी नावाच्या व्यापाऱ्याशीही अडवाणीचा वाद होता. या प्रकरणी तहसील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपीला चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस येथून अटक करण्यात आली आहे. पोलीस तपास सुरू असून एसीपी अनिता मोरे या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
मध्ये तहसील पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला होता. सी आर नंबर आहे पाचशे चोवीस ऑब्लिक पंचवीस, बी एन एस सेक्शन आहे तीनशे आठ की ज्याच्यामध्ये खंडणीचा समावेश आहे. याच्यामध्ये एक अडवाणी म्हणून आहे, यांचा न्यू इतवारी गांधीपेठ या एरियामध्ये एक धाबा आहे आणि त्या धाब्याचा ॲक्च्युली जागेवरून थोडा वाद आहे आणि त्या वादासंदर्भामध्ये त्यांचे ज्यांच्याकडनं त्यांनी ते भाड्याने घेतलेलं होतं ते जागेवरनं त्यांचा वाद असल्यामुळे जे यातले आरोपी आहेत, आरोपीचं नाव आहे रमेश गायकवाड उर्फ गोट्या मोहिते, हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे आणि हा रेकॉर्डवरचा आरोपी या ठिकाणी आला आणि त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं की या जागेच्या संदर्भातले जो जागेचा वाद आहे त्या जागेचा वाद मिटवण्यासाठी तुम्ही तीस लाख रुपये द्या आणि जर तुम्हाला न तीस लाख द्यायचे नसेल तर मला काय कारवाई करायची आहे ती मी कारवाई करतो आणि अशा प्रकारे त्यांना धमकी दिली आणि त्यांच्याकडनं त्यांनी खंडणी मागितलेली आहे. तर त्या अनुषंगाने अडवाणी आमच्याकडे गुन्हा दाखल करण्यासाठी आले होते. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे नमूद सेक्शनप्रमाणे आणि आमच्या काही तांत्रिक तपासाच्या आधारे जी डी बीची टीम आहे ती डी बीची टीम या आरोपीच्या मागे लागली होती आणि आम्ही आरोपीला या गुन्ह्याच्या अनुषंगाने चंद्रपूर येथून काल रोजी ताब्यात घेतलेला आहे आणि आमच्या डी बीच्या टीमला त्याला पकडण्यात यश आलेलं आहे. जमीन मालकाच्या बिहाफमध्ये मागितलेली नाही आहे, त्या जागेचा वाद आहे, त्यात भाडेकरू आणि पोटभाडेकरू असा प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये जे एक पोटभाडेकरू होते तर त्यांचे ओळखीचे जे कोणी होते तर त्यांच्या अनुषंगाने त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे जे नातेवाईक जे आहेत ते आरोपीच्या ओळखीचे आहेत आणि आरोपीने त्यांच्या वतीने मागणी केलेली आहे. आरोपीने स्वतःसाठी एक पाच ते दहा लाखाची मागणी केलेली आहे. प्लस आरोपी हा आपला पूर्ण रेकॉर्डवरचा आहे नागपूरच्या आणि त्याच्यामध्ये हुडकेश्वर या ठिकाणी एक मर्डरचा गुन्हा देखील त्याच्याविरुद्ध दाखल झालेला आहे.
याच
जागेच्या अनुषंगाने हे जे पोटभाडे करू आहे त्याचे त्यांनी यांच्यापूर्वी यावर गुन्हा दाखल केलेला आहे. ओके, जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रोशन अशोक राव गायकवाड उर्फ गोट्या मोहिते आणि तो दसरा रोड महाल या ठिकाणी राहत आहे. इतिहास आहे. यामध्ये आमचे माननीय पोलीस उपायुक्त zone three Shri Rahul Madane sir यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक तहसील शुभांगी देशमुख आणि डी बीचे आमचे जे पी एस आहेत रसूल शेख आणि त्यांच्या डी बीच्या टीमने याच्यामध्ये प्रचंड मेहनत घेऊन आरोपीला चंद्रपूरहून ताब्यात घेतलेला आहे.